नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 7 जून. आपण आज बघणार आहोत की दुपारनंतर वातावरणामध्ये कोणता बदल होणार आहे. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की कोणत्या ठिकाणी सूर्यदर्शन होणार, कोणत्या ठिकाणी ढगाळ वातावरण असणार, तर कोणत्या ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला भेटणार आहे. तर आपण सकाळची अपडेट दिली होती, पण दुपारनंतर कोणत्या वातावरणामध्ये बदल होणार आहे ते आपण बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, 2च्या सुमारास आपण जर बघितलं तर नाशिक या ठिकाणी आपण बघतोय 0.5 मिलीमीटर एवढी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर नाशिकबरोबर त्र्यंबक, इगतपुरी, सिन्नर, राजूर, निफाड या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर त्या ठिकाणीसुद्धा दुपारच्या 2च्या नंतर पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे मित्रांनो. तसेच मुंबई साईडला पाहिलं तर पालघर, वाडा, वसई, विरार, ठाणे, उल्हासनगर, शहापूर, तसेच उल्हासनगर, ठाणे, नवी मुंबई, नेरळ, मुंबई, तसेच खोपोली, पेण, तसेच अलिबाग, रोहा, लवासा, तसेच दिवेआगर, गोरेगाव, प्रतापगड, दापोली, खेड या ठिकाणी दुपारच्या 2च्या सुमारास मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे मित्रांनो. नेरळ, खोपोली, पेण या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तसेच दिवेआगर, गोरेगाव, प्रतापगड, दापोली, खेड, चिपळूण, तसेच मागजान, पठाण या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे, पण त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच रत्नागिरी, राजापूर, पोंडा, तसेच मालवण या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर त्या ठिकाणीसुद्धा पाऊस आपल्याला 2च्या सुमारास बघायला भेटणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर कोल्हापूर, सांगली, निपाणी, कराड, सातारा, वडूज, पंढरपूर, जत, गोकाक या ठिकाणीसुद्धा वातावरण 2च्या सुमारास ढगाळ असणार आहे. तसेच सांगली वगैरे या ठिकाणी पाऊस हा मध्यम स्वरूपाचा, तर विटा, वडूज, सातारा, कराड या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे मित्रांनो 2च्या सुमारास. तसंच आपण जर बघितलं तर पंढरपूर, सोलापूर, सांगोला, तसेच मोहोळ, पिलीव, अकलूज या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर 2च्या सुमार त्या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला सांगोला या ठिकाणी, तसेच जत, शंख या ठिकाणी आपल्याला बघायला भेटणार आहे. तसेच लेंडी, तसेच विजयपूर, तिळकोट, कंबागी, तसेच बिलागी, बागलकोट या ठिकाणीसुद्धा वातावरण 2च्या सुमारास पावसाचं असणार आहे. त्या ठिकाणी पावसाला पोषक वातावरण तयार होऊन पाऊस पडण्याचा अंदाज आहे मित्रांनो 2च्या सुमारास. आपण जर बघितलं की तुळजापूर, पेठ, लातूर, तसेच सोलापूर, करमाळा, जामखेड, अहिल्यानगर, तसेच पुणे भागामध्ये पुणे, जेजुरी, बारामती, दौंड, इंदापूर, सातारा, तसेच सासवड या ठिकाणीसुद्धा वातावरण 2च्या सुमारास ढगाळ असणार आहे. तर पुणे, जेजुरी, बारामती, दौंड या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे मित्रांनो.
तसेच आपण इकडे जर बघितलं नाशिक भागात तर मनमाड, मालेगाव, वैजापूर, श्रीरामपूर, तसेच नाशिकचा काही भाग, तसेच सिल्लोड, चिखली, खामगाव, जालना, लोणार, चाळीसगाव, जळगाव या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी बघायला भेटू शकतो. तसेच नंदुरबार, नवापूर, साक्री, अहवा, शिरपूर या ठिकाणीसुद्धा वातावरण 2च्या सुमारास ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला उन्हाचा चटका, तर काही ठिकाणी वारासुद्धा आपल्याला त्या ठिकाणी बघायला भेटू शकतो. मित्रांनो, हे वातावरण किती वाजेपर्यंत कसं असणार आहे आपण बघणार आहोत की आपण जर बघितलं की 6च्या सुमारास या ठिकाणी कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे तर ते पण बघूया आपण. नाशिक, तसेच मनमाड, मालेगाव, धुळे, परोळा, जळगाव, चाळीसगाव, वैजापूर, संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण, अहिल्यानगर, तसेच जामखेड, बीड, जुन्नर, खेड, पुणे, खोपोली, दौंड या ठिकाणी वातावरण ढगाळ वातावरण असणार आहे मित्रांनो. आणि त्याचबरोबर पाऊससुद्धा पडणार आहे मित्रांनो. आपण आत्ताची अपडेट घेतली आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा उद्याचं वातावरण कसं असणार आहे ते बघणारच आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.